नमस्कार मंडळी, तर आज आपण बिना अंड्याचं ऑमलेट बनवतोय. चवीला अगदी खऱ्या अंड्याच्या ऑमलेटसारखीच मौसूद स्पॉन्जी तेवढंच. एकदा बनवलं की नेहमीच बनवाल. मुलं तर अगदी मागून मागून खातील. शाकाहारी बिना अंड्याचं ऑमलेट. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी सर्वात आधी इथं मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर सेम त्याच वाटीने अर्धी वाटी मैदा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा बेकिंग पावडर यामध्ये घालायची आहे. ही तीच पावडर आहे जी आपण केक बनवण्यासाठी वापरतो, यामध्ये घालूया. अगोदर हे सर्व साहित्य आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा घालून झाला की यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर पुन्हा आपल्याला हे सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य चांगलं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी 1 वाटी पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला गुठळी ठेवायची नाहीये, सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. तर पुन्हा आपल्याला यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. त्यानंतर हे पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाहीये. हे मिश्रण बनवण्यासाठी मला 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे. तर इथे आपलं हे ऑमलेटचं मिश्रण बनवून तयार झालंय. आपण आता ऑमलेट बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला होता. पॅन देखील आपला चांगला गरम झालाय. आता याला आपण तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 पळी मिश्रण घालायचंय. त्यानंतर पॅनच्या दांडीला धरून आपल्याला हे मिश्रण छान असं पसरवून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने.
आता हे ऑमलेट भाजण्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे, कुठेही वाढवायची नाहीये आणि ऑमलेट आपल्याला दोन्ही बाजूने छान असं भाजून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय खऱ्या ऑमलेटला जेव्हा बुडबुडे येतात ना, अगदी त्या पद्धतीने इथे बुडबुडे आलेले आहेत. हे बघा, आता एक बाजू आपली चांगली भाजून झाली की आपण ही पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय ऑमलेटची वरची बाजू सुकलेली आहे. हे बघा, म्हणजे आपली ही खालची बाजू चांगली भाजून झालेली आहे. आपण आता ही पलटी करून घेऊया. हे बघा, मस्त असा रंग आलेला आहे, अगदी खऱ्या ऑमलेट सारखं दिसतंय. आता ही बाजू देखील आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या ऑमलेटच्या दोन्ही बाजू चांगल्या भाजून झालेल्या आहेत. तर इथे आपले हे ऑमलेट बनवून तयार झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेलं ऑमलेट तयार करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपलं हे बिना अंड्याचं ऑमलेट बनवून तयार झालेलं आहे. यामधलं एक ऑमलेट मी तुम्हाला तोडूनही दाखवतेय. हे बघा, मस्त असं स्पॉन्जी झालेलं आहे, चवीला जबरदस्त लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.